जुन्या तहसील कार्यालयातील स्ट्राँग रूमला AK-47 बंदूकधारी जवान तैनात. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया नुकतीच पार पडली असून सर्व उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले आहेत. उदगीर विधानसभा निवडणुकीच्या मतपेट्या उदगीर येथील जुन्या तहसील कार्यालयातील स्ट्राँग रूममध्ये ठेवण्यात आल्या असून या स्ट्राँग रूमच्या चोहोबाजूनी बंदूकधारी जवान तैनात करण्यात आले आहेत. या परिसरात फिरणाऱ्यास बंदी घातली असून या ठिकाणी केंद्रीय पोलीस बलांची एक तुकडी, राज्य राखीव पोलीस बलांची एक तुकडी, उदगीर शहर, उदगीर ग्रामीण, वाढवणा, जळकोट पोलीस ठाण्यातील असे जवळपास 110 पोलीस कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी 21 नोव्हेंबर रोज गुरुवारी सायंकाळी 5 वाजता दिली आहे. उदगीर शहरचे पोलीस निरीक्षक शिंदे, उदगीर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, जळकोटचे पोलीस निरीक्षक गाडे, केंद्रीय पोलीस बलांचे कमांडर रामदास शर्मा यांनी बारकाईने लक्ष ठेवून आहेत.